नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
तोतया पोलिसाचा पर्दाफाश, एटीएममधून पैसे काढणाऱ्या कामगारांना लुटणारा चोरटा गजाआड. एटीएममधून पैसे काढणाऱ्या परराज्यातील कामगारांना पिस्तुलाचा धाक दाखवून लुटणाऱ्या तोतया पोलिसाला बाणेर पोलिसांनी गजाआड केले आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव श्रीराम विकास हानवते, वय तेहत्तीस वर्षे, राहणार एलिगंट रेसिडेन्सी, मुनानगर, निगडी असे आहे. तो स्वतःला पोलीस अधिकारी असल्याचे सांगत लोकांना धमकावत पैसे लुटत होता. या प्रकरणी किसनकुमार पोराराम ध्रुव, वय सत्तावीस वर्षे, राहणार पाषाणमूळ गाव, छत्तीसगड यांनी बाणेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने आरोपीचा माग काढत अखेर त्याला पकडले. ही घटना ऑक्टोबर एकोणीस रोजी रात्री बाणेर येथील पारपत्र कार्यालयाजवळ घडली. दिवाळीपूर्वी काही खरेदीसाठी ध्रुव आणि त्याचा मित्र यांनी एका एटीएममधून सुमारे आठ हजार रुपये काढले. ते पायी जात असताना दुचाकीवरून आलेल्या हनवतेने त्यांना अडवले. त्याने खाकी जॅकेट आणि पोलिसांसारखे बूट घातले असल्याने तो पोलीस अधिकारी असल्याचा भास निर्माण झाला. तुम्ही चोरी केली आहे, आम्हाला माहिती मिळाली आहे, असे सांगून त्याने दोघांकडून झडती घेण्याची मागणी केली. त्यांना आधार कार्ड दाखविण्यास सांगितले आणि पळालात तर गोळी मारेन अशी धमकी दिली. पोलीस ठाण्यात घेऊन जाण्याचे सांगून त्याने त्यांच्याकडून सुमारे तेरा हजार रुपये घेऊन पिस्तूल दाखवत दुचाकीवरून पसार झाला. धक्क्यातून सावरल्यानंतर ध्रुव आणि त्याचा मित्र थेट बाणेर पोलीस ठाण्यात गेले आणि तक्रार नोंदवली. पोलिसांनी तातडीने परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता एका दुकानाजवळच्या कॅमेऱ्यात आरोपीचे स्पष्ट चित्र दिसले. दुचाकीचा क्रमांक आणि पोशाखावरून त्याची ओळख पटली. अखेर पोलिसांनी निगडी परिसरातून त्याला ताब्यात घेतले. चौकशीत हानवतेने गुन्ह्याची कबुली दिली असून तो सराईत गुन्हेगार असल्याचे उघड झाले आहे. त्याच्याविरुद्ध कोंढवा आणि निगडी पोलीस ठाण्यात यापूर्वीही लूटमार आणि एटीएम फोडण्याचे गुन्हे नोंदवलेले आहेत. तो परराज्यातील कामगार आणि सामान्य नागरिकांना लक्ष्य करत स्वतःला पोलीस म्हणून सादर करून लूटमार करत असे. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत, सहाय्यक निरीक्षक के बी डाबेराव, उपनिरीक्षक संदेश मानेतसेच पोलीस कर्मचारी बाबा आहेर, किसन शिंगे, अप्पा गायकवाड, संदेश निकाळजे, अतुल इंगळे, गजानन अवतिरक, प्रदीप खरात आणि प्रीतम निकाळजे यांनी सहभाग घेतला. ही कामगिरी अतिरिक्त पोलीस आयुक्त मनोज पाटील, उपायुक्त सोमय मुंढे आणि सहाय्यक आयुक्त विठ्ठल दबडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.